नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात मायराणी अहिराणी चॅनलचं न्यूज नेटवर्क. मी पटेल भाऊ तुमचं मनापासून आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये स्वागत करत आहे. मित्रो, आजचा न्यूज बुलेटिनमध्ये आपण चार बातम्या घेणार आहोत. एक आहे एका शेतकऱ्याने लावलेली कांद्याची बाग, दुसरी हरभऱ्याची बाग, तिसरी भुईमूग आणि चौथा चाऱ्यासाठी लावलेला मका. मित्रो, आता आपण कांद्याची बागविषयी सविस्तर जाणून घेऊया. मित्रो, आज कांद्याला अतिशय चांगला भाव आहे आणि कांद्याला भाव असल्यामुळे अनेक शेतकरी हे कांदे लावण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यातच एका शेतकऱ्याच्या शेतात आपण जाऊन काही दिवसाचा कांदा पाहिलेला आहे आणि त्या ठिकाणी गेले असता आपल्याला सफेद कांदा, या ठिकाणी सफेद कांद्याची लागवड झालेली आपल्याला दिसून आली. आपण प्रत्यक्षपणे पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी त्याची लागवड करण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वाची बातमी आहे, एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये भुईमुग या पिकाचं अतिशय चांगलं क्षेत्र आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. मित्रो, आपण पाहू शकता जमीन ही अतिशय हलकी स्वरूपाची आहे. म्हणजेच जर आपण निश्चितपणे जर जमीन पाहिली तर भुऱ्या रंगाची दिसून येते. मात्र या जमिनीमध्ये भुईमुग आणि कांदा या पिकाचं उत्पादन खूप चांगलं येत असतं. म्हणून या ठिकाणी एका शेतकऱ्यानं भुईमुग या पिकाचं उत्पादन घेतलेलं आहे. मित्र, प्रत्यक्षरित्या आपण त्या क्षेत्रात गेलेलो आहोत आणि आपण प्रत्यक्षपणे या ठिकाणी भुईमुगची वाढ पाहू शकता. अतिशय जवळून घेतलेला आपण हा फुटेज आहे. तुम्ही अतिशय जवळून हा फुटेज पाहू शकता, कशा प्रकारे या भुईमुगाची वाढ झालेली आपल्याला दिसून येते. त्याच पद्धतीने त्याला बघा फुलं कशी आलेली आहेत ते सुद्धा आपल्याला दिसून येते. मित्रो, <clears throat> शेतकरी हा अतोनात मेहनत करत असतो. शेतकऱ्याच्या मेहनतीला फळ यावं, त्याने केलेल्या कष्टाचं चीज व्हावं यासाठी तो खूपच प्रयत्न करत असतो. आसमानी संकटांना मागे करून तो आपला उदरनिर्वाह या जमिनीवरती चालवत असतो आणि भूमाता त्याला नेहमीप्रमाणे चांगला प्रसाद स्वरूपात उत्पन्न देत असते. त्याच पद्धतीने तिसरी महत्त्वाची बातमी आहे, यामध्ये एका हलक्या क्षेत्रामध्ये हरभरा या पिकाची लागवड केलेली आहे. आपण प्रत्यक्षपणे पाहू शकता कशा प्रकारे त्याला हरभरे लागलेले आहेत. आपण काही ठिकाणी पाहू शकतो की हरभरे जे आहेत ते पिवळे झालेले आहेत, म्हणजे हलक्या स्वरूपाचे झालेले आहेत. एक तर यांना पाणी भेटलेलं नसावं, अन्यथा मग कोणत्या तरी रोगाने याच्यावरती भार घातलेला असावा, असं आपल्याला प्रत्यक्षपणे या ठिकाणी दिसून येतं. मित्रो, आपण प्रत्यक्षरित्या या ठिकाणी पाहत आहोत कशा प्रकारे हरभऱ्याला घाट्या लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अतिशय चांगल्या स्वरूपात आपण याचं चित्रीकरण केलेलं आहे आणि तुमच्यासमोर हा फुटेज मी तुमच्या डोळ्यासमोर ठेवत आहे. मित्रो, शेतकरी हा खूप मेहनती असतो. मेहनत करून तो आपलं आयुष्य फुलवत असतो आणि या मेहनतीच्या जोरावरती तो आपल्या उत्पादनामध्ये चार चांद लावत असतो. मित्र, चौथी महत्त्वाची बातमी आहे. एका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये मका हा उत्पन्नासाठी नव्हे तर आपल्या गुराढोरांसाठी चारा म्हणून या ठिकाणी लावलेला आहे. तसेच हा मेरवरती लावलेला आहे, म्हणजेच यामुळे येणारी हवा जी असते ती या मक्यामुळे थांबली जाते आणि त्याचं मधल्या पिकाचं होणारं नुकसान थांबू शकतं किंवा येणारा रोग हा बाहेरच पडत असतो, आत येत नसतो. मी पटेल भाऊ तुमची विदा घेतो आणि आपला मायराणी अहिराणी चॅनलचं बुलेटिन या ठिकाणी संपवतो. जय जवान, जय किसान.